Ambarnathचे तहसीलदार अमित पुरी यांच्या मुजोरीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तहसीलदार अमित पुरी आदिवासी बांधवांना वाईट वागणूक देतात ते पहा असं म्हणत महेश कोते यांनी हा व्हिडिओ व्हायरल केलाय. एका जमिनीच्या प्रकरणामध्ये तहसीलदार अमित पुरी हे वेळेवर सुनावणी घेत नसल्यामुळे त्रस्त झालेल्या आदिवासी
रोजनामे
आवाज खाली कोठे?
बांधवांना त्यांना शांततेत जाब विचारला.
सर मी कुठे खाली हो
आवाज खाली.
यावेळी अमित पुरी
सर?
हातवारे करून बोलायचं नाही.
यांना संताप अनावर झाला आणि मला
सर
तुमच्या तुमच्या घरचा नोकर नाही मी काही कोणत्याही भाषेत बोलायला ऐकून घ्यायला.
विचारणारे तुम्ही कोण असा उद्धट सवाल करत पुरी यांनी या आदिवासी व्यक्तीला दमदाटी
सर रोजनामे पण दा-
शांतपणे बोलायचं. रोजनामे बघून घ्या, रोजनाम्यात वेळ काय बघून घ्या.
केल्याचा व्हायरल व्हिडिओतून दिसून येतोय. तहसीलदार अमित पुरी हे नेहमीच
दाखवत नाही साहेब.
आणि लिहिला गेला नसेल तर लिहिल्याशिवाय सही करू नका.
गैरहजर असतात, त्यामुळे कामं वेळेवर होत नाहीत अशी अनेक नागरिकांची तक्रार आहे.
तुम्हाला वाचता येतं, लिहिता येतं?
आणि काही
सर रोजनामे दाखवला
वाचून वाचून सही करत चला.
महिन्यांपूर्वी भाजप नेते शरद म्हात्रे यांनी याच मुद्द्यावरून तहसील कार्यालयात गोंधळ देखील घातलेला होता.
कुणी तुम्हाला इथं ऑफिसमध्ये आग्रह करत नाही ब्लँक रोजनाम्यावर सही करायला.
त्यानंतर आता पुन्हा एकदा तहसीलदारांच्या बेजबाबदार
केलाय कोणी आग्रह?
एक पण सर या
कारभाराचा हा
आग्रह केलाय का कोणी तसा?
पण आता मी रोजनामे बोललो होतो.
नमुना समोर आलाय.
रोजनामा पण दाखवत नाही साहेब हे.
उद्धटपणे बोलायचं नाही तिकडं.
स- सर उद्धट बोलत पण नाही रोजनामे.
आवाज खाली कोठे?
सर मी कुठे खाली हो सर?
आवाज खाली. हातवारे करून बोलायचं नाही.
सर
तुमच्या तुमच्या घरचा नोकर नाही मी काही कोणत्याही भाषेत बोलायला ऐकून घ्यायला.
सर रोजनामे पण दा-
शांतपणे बोलायचं. रोजनामे बघून घ्या, रोजनाम्यात वेळ काय बघून घ्या.
दाखवत नाही साहेब.
आणि लिहिला गेला नसेल तर लिहिल्याशिवाय सही करू नका.
रोजनामा दाखवला.
तुम्हाला वाचता येतं, लिहिता येतं?
सर रोजनामा दाखवला.
वाचून वाचून सही करत चला. कुणी तुम्हाला इथं ऑफिसमध्ये आग्रह करत नाही ब्लँक रोजनाम्यावर सही करायला. केलाय कोणी आग्रह?
एक एक पण सर या पण आता मी रोजनामे बोललो त्यांना.
आग्रह केलाय का कोणी तसा? मग चुकीचे आरोप करायचे नाही.
सर आता बोललो रोजनामे दाखवा तर दाखवलेच नाही आता.
बघून घ्यायचं रोजनामे.
दाखवलं ना, दाखवलं ना, असं कसं नाही दाखवलं?
तुम्ही ऑप्शन दाखवलं डायरेक्ट आणि ते नोटीस काढल्या अजून हजर नाही.
अबसेंट असल्यानंतर अबसेंटच लागणार ना, का प्रेझेंट दाखवू?
असं बरोबर टाइम आलं तीन वाजता सर.
दोनची वेळ आहे रोजनाम्यावर, बघून घ्या.
म्हणजे तुम्ही दोन्ही केसेस दोन वाजता चालू होणार का?
हो.
दोन टायमाला दोन्ही हजर करणार, खोदकाम खोदकामची पण आणि ह्याची पण.
काय वेळ दिलेल्या वेळेला येत चला.
ठीक आहे, मग दोनची टायमिंग ठेवा दोन्ही.
Zee चोवीस तास.